Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क शिळा भात असो किंवा ताजा भात असो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी हा पदार्थ तुम्ही कधीच पाहिला नसेल, केला नसेल, पण जर एकदा केला ना तर आवर्जून जेव्हा केव्हा शिळा भात उरेल ना तेव्हा ही रेसिपी करायला विसरणार नाही. तर इथे बघा शिळा भात असा उरलेला आहे. जर थोड्या क्वांटिटीमध्ये असेल तरीसुद्धा हा पदार्थ तुम्ही करू शकता किंवा मग खूप जास्त क्वांटिटीमध्ये शिळा भात उरला असेल ना तरीसुद्धा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. आता जो भात आहे ना तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो वापरला तरीसुद्धा चालणार आहे. एक वाटी छोटी वाटी घेतलेली आहे, बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये अर्धी वाटी इथे मी भिजवलेले पोहे घातलेले आहेत. आता माझ्याकडे वेळ कमी होता त्यामुळे मी पोहे भिजत वगैरे ठेवले नव्हते, फक्त थोडेसे धुतले आणि लगेच यामध्ये घातलेले आहेत. पण जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही 5 मिनटं तरी पोहे भिजून द्या. तर बघा पोहेसुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये 1 चमचा दही घातलेला आहे. दही घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला किंवा मग जर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा मग नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे आपल्याला पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी फाईन अशी पेस्ट करायची आहे. थोडंफार जर भाताचे कण राहिले असतील ना तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा छान असं पाणी टाकून मी वाटून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तोपर्यंत व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे बघा बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता चवीनुसार मीठ घालूया आणि हे छान असं हलवून घेऊया. जर वेळ असेल तर 5 मिनटासाठी तरी बॅटर असंच ठेवा, पण जर तुमच्याकडे वेळ वगैरे नसेल तर तुम्ही हे बॅटर असंच वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. पण आता याचं पुढे काय करायचं आहे हे सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर बघा मीठ घातल्यानंतर बॅटर छान असं हलवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला छान अशी फोडणी घालायची आहे. तर इथे मी जिरी, मोहरी आणि कोथिंबीरची छान तेलामध्ये टाकून फोडणी तयार करून घेतली होती. जर तुमच्याकडे फोडणी पात्र असेल ना तर त्यामध्ये घाला, पण इथे माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्यामुळे मी पळीमध्येच फोडणी दिलेली आहे. अशा पद्धतीने फोडणी दिल्यामुळे ना अगदी अप्रतिम याची चव लागते. आणि जर तुम्ही हा पदार्थ एकदा केला ना तर शिळ्या भाताची सुद्धा वाट बघणार नाही, ताजा भात राहिला ना तरीसुद्धा हा पदार्थ तुम्ही कराल. आता बघा एका साईडला गॅसवरती तवा ठेवला आहे तापत. तुम्ही तव्यावरती करा किंवा मग पॅनवरती हा पदार्थ करा, कसलाही वापर केला ना तरीसुद्धा चालणार आहे, कारण की अजिबातच खाली वगैरे चिटकत नाही.
तवा आपल्याला छान असा तापून घ्यायचा आहे. त्यावरती अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि जे बॅटर आहे ना ते अगदी हलक्या हाताने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता इथे आपण अगदी अप्पमसारखा जाड असा डोसा करणार आहोत. पण जर तुम्हाला पातळ डोसा करायचा असेल ना तर यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही याचा पातळसुद्धा डोसा करू शकता. तर इथे बघा आता हे छान असं झाकून ठेवूया आपण 2 मिनटासाठी. कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी खालच्या साईडने शेकायला हा डोसा लागतो. जर ताज्या भाताचा करत असाल ना तर मुलांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. मुले अगदी आवडीने खातील. तसं म्हणायला जर भात वगैरे दिला ना तर मुलं थोडंच खातात, पण जर अशा पद्धतीने तुम्ही जर बनवून दिले ना त्यांना डोसे तर ते 2 ते 3 डोसे अगदी आरामात खातील आणि पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये तुम्ही किसून गाजर वगैरे घालू शकता किंवा मग सिमला मिरची वगैरेसुद्धा चिरून वगैरे घालू शकता बारीक. तर बघा एक साईड पलटी करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता खालच्या साईडने किती छान असा रंग आलेला आहे. अगदी असा सोनेरी रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. आता दोन्ही साईडने छान असा भाजून घेऊया. आता पलटी करून घ्यायचा आहे. आता पहिला डोसा आहे त्यामुळे थोडाफार चिटकू शकतो, पण जर तुम्ही नंतरचे डोसे केले ना ते अगदी सहज निघतात, अजिबातच खाली चिटकत वगैरे नाही. तर बघा दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता हा डोसा कशासोबत खायचा आहे हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता इथे मी खोबरं, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाण्याची चटणी करून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. त्याची चटणी केली तर हा डोसा अगदी अप्रतिम लागतो किंवा मग नुसता चहाबरोबर खाल्लात ना तरीसुद्धा छानच लागतो. अगदी मऊसूत असे झालेले आहेत. थंड झाले ना तरीसुद्धा तितकेच मऊसूत आणि तितकेच रुचकर लागतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.